नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आता उन्हाळा चालू आहे आणि उन्हाळ्याचा सीझन म्हटलं तर तो म्हणजेच कैऱ्यांचा. जास्त प्रमाणात कैऱ्या या बाजारामध्ये येतात. तर कैरीचं लोणचं, कैरीचं पन्हं, कैरीची चटणी असे विविध प्रकारे केले जातात. तर मी सुद्धा पन्हं बनवलं होतं. तर ते पन्हं कसं केलं ते आज मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर या इथे मी घेतल्या होत्या दोन ते तीन कैऱ्या. या कैऱ्या आता मी स्वच्छ अशा धुवून घेणार आहे. कैऱ्या स्वच्छ धुवून घेतल्यानंतर ना आपल्याला त्यामध्ये पुन्हा पाणी घालून आपल्याला ते शिजण्यासाठी ठेवायचं आहे. तर आता हे उपवासासाठी केलं होतं मी आणि उपवासाला तुम्हाला तर माहितीच आहे को कसल्याही प्रकारचे हे चालत नाहीत मसाले किंवा हळद, मसाला किंवा हिंग, अजून काय आपण त्यामध्ये वापर करतो ते अजिबात उपवासाला चालत नाही. त्या त्यामुळे मी एकदम साध्या पद्धतीचं हे पन्हं केलं आहे. तर आता याच्या एक ते दोन शिट्ट्यांमध्ये कैरी लगेच शिजली जाते. तर या इथे दोन शिट्ट्यांमध्ये आपली कैरी शिजून तयार झालेली आहे. तर आता हे आपल्याला पूर्णतः थंड होऊन द्यायचं आहे. थंड झाल्यानंतर न त्यामधला जो गर आहे तो काढून घ्यायचा. तर आपण हे हाताच्या साहाय्याने सुद्धा काढू शकतो, व्यवस्थित निघतं. तर आता मी सुद्धा हे व्यवस्थित असं काढून घेते. तर अशा पद्धतीने आता हा पूर्ण गर आपण काढून घेतलेला आहे. हा पूर्ण गर आपल्याला आता मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचा. त्यानंतर ना त्यामध्ये किंचितसं मीठ घालून घ्यायचं आणि साखर, या इथे साखरेऐवजी गुळाचा वापर केला तरी सुद्धा चालतो. आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण फिरून घेतल्यानंतर ना ते पूर्णतः एकजीव होतं. त्यानंतर ना मी ते पुन्हा एका पातेल्यामध्ये ओतून घेतलं. आता हे आपल्याला फ्रीजमध्ये थंड करण्यासाठी ठेवायचं आहे. त्याच्या आधी आपण त्यामध्ये थोडंसं जे गार पाणी मी आधी करायला ठेवलं होतं ते थोडंसं मिक्स करून घेते, कारण की पन्हं हे पातळच असतं, त्याच्यामुळे मग त्याच्यामध्ये मी अजून पाणी घालून घेतलं आणि फ्रीजमध्ये थंड होण्यासाठी ठेवून दिलं. तर आता आपल्याला पन्हं प्यायला घेताना किंवा सर्व करताना आपण या इथे बर्फाचा सुद्धा वापर करू शकतो, पण बर्फ नसल्यामुळे मी गार पाणीच वापरलं. आता यामध्ये पर पुन्हा मी जे पन्हं आपलं तयार केलेलं आहे ते ओतून घेणार.
तर जसं की तुम्हाला माहीत आहे, आपल्या रेसिपी साध्या सिंपल असतात. रोजच्या ज्या मी जसं करते तसंच तुमच्यासोबत शेअर करत असते. तर हे पन्ह करायच्या पण विविध पद्धती आहेत, पण मी एकदम सिंपल पद्धतीने हे पन्ह केलं होतं, कारण की उपवासाला ते प्यायचं होतं, म्हणजे उपवास होता त्यासाठी. तर तुम्हाला पण सांगा तुम्ही की माझी ही साधी सोपी रेसिपी तुम्हाला कशी वाटली. पन्ह करताना अनेक प पदार्थ देखील यामध्ये वापरले जातात, परंतु ते उपवासाला चालत नव्हते, त्यामुळे मी असं साध्या सोप्या पद्धतीने पन्ह तयार केलेलं आहे आणि अगदी गार पन्ह प्यायलासुद्धा खूप छान लागतं. तर अशा पद्धतीने आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब.